Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आश्रमशाळा बंदचे सत्र सुरूच. प्रकल्पातील आश्रमशाळा होत आहेत रिकाम्या. शिक्षक कर्मचारी नसल्याने व सुविधांच्या अभावामुळे पालकवर्ग संतप्त. प्रकल्प अधिकाऱ्यांवर होतोय संताप व्यक्त. कळवण सुरगाणा तालुक्यातील शासकीय आश्रमशाळांमधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या प्रचंड कमतरतेमुळे शाळा बंद होण्याचे सत्र सुरूच आहे. याच पार्श्वभूमीवर 28 जुलै रोजी आमदार नितीन पवार व जयश्रीताई पवार यांच्या नेतृत्वाखाली कोल्हापूर फाटा कळवण येथील प्रकल्प कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करण्यात आले. लेखी आश्वासन मिळवण्यासाठी आमदारांना तब्बल 1 तास प्रकल्प अधिकाऱ्यांची प्रतीक्षा करावी लागल्याने संतप्त आमदार पवार यांनी शिक्षक भरती होईपर्यंत शाळा बंद ठेवण्याचे आवाहन केले. यानुसार 31 जुलै रोजी कळवण तालुक्यातील दडवट, चणकापूर, खिराड व मोहनदरी येथील शासकीय आश्रमशाळांमध्ये शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष, सदस्य व पालकांनी एकत्र येत शाळांना कुलूप लावले. अनेक पालकांनी विद्यार्थ्यांना थेट शाळांमधून घरी नेले, त्यामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. या शाळांमध्ये शिक्षक, स्वयंपाकी, स्वच्छता कर्मचारी यांची कमतरता प्रकर्षाने जाणवते. काही ठिकाणी विद्यार्थी स्वतःच झाडू मारून शाळा स्वच्छ करत असल्याचे दृश्य पाहून पालक व शालेय समिती सदस्य संतप्त झाले. त्यांनी प्रकल्प अधिकाऱ्यांवर नाराजी व्यक्त करत सांगितले, आमच्या मुलांवर अन्याय सहन केला जाणार नाही. शिक्षक व कर्मचारी भरती न झाल्यास आम्ही मुलांना शाळेत पाठवणार नाही आणि उद्यापासून संपूर्ण नाशिक जिल्ह्यात रस्त्यावर उतरून आंदोलन अधिक तीव्र करू, असा ठणठणीत इशारा त्यांनी दिलाय. या आंदोलनात शालेय शिक्षण समित्यांचे सदस्य व मोठ्या संख्येने पालक सहभागी झाले होते. शासन व प्रकल्प प्रशासनाने तातडीने उपाययोजना न केल्यास परिस्थिती अधिकच बिघडू शकते, असा सूर यावेळी उपस्थितांमध्ये उमटला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, कळवण.
वर्ग 8ला शिक्षक नसल्यामुळे सोमवारपर्यंत शाळा बंद राहणार आहेत.
समितीचा अध्यक्ष म्हणून आज आम्ही चणकापूर आश्रमशाळेमध्ये क्लास 4 म्हणजे स्वयंपाकी कामाटी शाळेत चौकीदार नाही, सफाई कामगार नाही, तसंच पहिली ते पाचवीपर्यंत जे वर्ग आहे ते अक्षरशः पाण्याने गळतात, तिथं पण शासनाने काही व्यवस्था केलेली नाही. दुसरी गोष्ट अशी की मुलांना वेळेवर 4-5 दिवस झाले पहिले शाळा सुरू झाली रेग्युलर, तेव्हा स्वयंपाकी नसल्यामुळं 5 ते 6 दिवस विद्यार्थ्यांना फक्त वरण भात म्हणजे खिचडी करून घातलेली आहे आणि त्याच्यामुळं पोरांचे आरोग्यावर बी परिणाम होतो. आणि दुसरी गोष्ट अशी की शिक्षक नाही, शिक्षक कमीत कमी 7 शिक्षक नाही असं इथले मुख्याध्यापक सांगतात, पण काही आले असं म्हणतात, पण तसं काही आम्ही वर्गामध्ये जाऊन पाहिलं तर तसे काही आढळले नाही. काही शिक्षक बरेच कमी आहेत. जोपर्यंत शासन शिक्षक आणि कर्मचारी क्लास 4चे देत नाही तोपर्यंत शाळा बंद ठेवावे असं शालेय कमिटीने निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून त्यांना पालकांना सांगण्यात आलेले आहे की तुम्ही जोपर्यंत आम्हाला वर्गात शिक्षक क्लास 4 मंडळी येत नाही तोपर्यंत शाळा चालू राहणार नाही, याची दक्षता घ्यावी.
मी आता 4-5 दिवसापूर्वी व्हिजिट दिली ना शाळेला, तर एकाच टायमाला संध्याकाळीच पोळी देत होती त्यांना आणि सकाळी वरण भात भाजी असायची. आणि पोळी म्हणजे 4-5 दिवस झाले पोळी अजिबात मुलांना भेटायचीच नाही.
शिक्षणाची काय परिस्थिती? शिक्षक आहेत का?
शिक्षक 1 ते 4ला म्हणे शिक्षक नाही.
म्हणजे ताई, आता 2-4 दिवस तुम्ही इथे व्हिजिट केली अध्यक्ष या नाताने, तर त्यांनी इथं फक्त खिचडीचा भातच दिला का त्यांना 3-4 दिवस?
हो. हो.
हो, तुम्ही स्वतः आले, तुम्ही त्यांना सूचना केल्या होत्या ना?
हो. सूचना आज हो सांगितले.
हो, पण काहीच बदल झालेला नाही.
नाही.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.